हे बघा, ही हा हिरवा भुंगा पडलेला आहे, नवीन लावणी केलेली आहे त्याला. ही पात बघा कशी सुकली आहे. त्याच्यानंतर ही कीड कीड पडलेली आहे आणि ह्याच्यानंतर हे जे रोप आहे ते सुद्धा मरून गेलेलं आहे. मग ह्याच्यावर लगेचच्या लगेच फवारणी करणं हे योग्य आहे. हे लॅमडा म्हणून औषध येतं, हे औषध ते किड्यांना आणि भुंग्यांना मारण्यासाठी योग्य आहे. त्याच्याबरोबर आपण सुजाला सुजालाचं सुद्धा एकोणीस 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 हे टॉनिक आहे, ते मिक्स करून पण वापरावं, जेणेकरून लगेच पालवी यायला या ठिकाणी आपल्याला मदत होईल. हा भुंगा लावणी सुरू झाल्यानंतर केल्या करून झाल्यानंतर एक पंधरा दिवसामध्ये ह्या भुंग्याचं अतिक्रमण किंवा किडीचं असतं, कारण कोवळी पालवी असते. हे बघा, आपण या ठिकाणी बघतोय की वीस लिटरमध्ये एक एक एम एल जे औषध आहे ते एका लिटरसाठी, म्हणजे हा पंप जो आहे तो वीस लिटरचा आहे, त्याच्यामध्ये वीस एम एल ते लॅम्बडा औषध आणि शंभर ग्रॅम टॉनिक आतमध्ये मिक्स केलेलं आहे. टॉनिकने काय होणार की ती भुंगा मेल्यानंतर लगेच पालवी जी असते ती पालवी कोवळी असते आणि अशा कोवळ्या पालवीवरच ह्या भुंग्यांचं किंवा ही जी कीड आहे ह्याचं अतिक्रमण मोठ्या प्रमाणामध्ये असते. आणि ते ते एवढं असतं की ते तुम्हाला चार पाच दिवस जर तुमचं लक्ष गेला नाही तर ते बऱ्यापैकी पात त्याची सुकून जाते आणि तो जो रोप असतो, जे जे फुटवे आलेले असतात ते आपल्याला मरायला सुरुवात होतात. म्हणून ही फवारणी योग्य वेळी करणं खूप गरजेचं असतं. शेतीवर लक्ष ठेवणं हे आजकालच्या काळाची गरज झालेली आहे. अगोदरच्या बियाण्यासारखी ही बियाणे राहिलेली नाहीत. ही संकरित बियाणे आहेत, यांची पालवी जी असते ती कोवळी असते. आजूबाजूच्या बांधावर असलेले कीटक त्याच्या ठिकाणी बसतात, त्यामुळे आजूबाजूच्या बांधावरचा सुद्धा जो चारा असतो तो ग्रास कटरने पहिला साफ करून घ्यायला पाहिजे. नाहीतर काय होतं की इकडचे जे किडे आहेत ते उठून त्या चार जे आलेलं आहे किंवा गवत आलेलं आहे त्याच्यावर बसतात आणि नंतर काही वेळाने परत येऊन त्या ठिकाणी भाताचं नुकसान करतात. आणि ही फवारणी करतेवेळी आपण साधारण पावसाचं अंदाज घेऊन फवारणी करावी, कारण फवारणी केल्यानंतर दोन तास तरी त्याच्यावर पाऊस पडला नाही पाहिजे. एकदा त्याच्या पातीवरचं जे औषध आहे ते सुकलं आणि नंतर पाऊस पडला तर काहीच फरक पडत नाही. हे बघा, चार दिवसानंतर लगेच त्याचं जो रोप आहे किंवा त्याला फुटवे आलेले आहे त्याच्यामध्ये फरक पडलेला दिसतो. आपल्याला हिरवीगार अशी लावणी या ठिकाणी दिसते. आपण शेतकरी मित्राने हा व्हिडिओ जरूर पाहावा, शेअर करावा आणि हे जे औषधाचं जे नियोजन मी दिलेलं आहे ते आपण सर्वांनी वापरून बघा, लगेच तुम्हाला या ठिकाणी फरक पडणार. आज सध्या ऊन पाऊस आणि हे हे जे चालू आहे त्याच्यामुळे हा कीड पडणं किंवा करपा पडणं ह्या रोगांचे जास्त चान्सेस असतात. योग्य वेळी जर फवारणी केली तर आपली जी केलेली मेहनत असते ती फलित व्हायला वेळ लागत नाही, पण नियोजन चांगलं करावं लागेल. धन्यवाद.